धडक मोर्चा, शेतकऱ्यांचा आक्रोश, सरकारच्या झोपेवर घणाघात. कंधारच्या रस्त्यावरून उमटला शेतकऱ्यांचा ऐतिहासिक हुंकार. शेतकरी नेते माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांच्या नेतृत्वाखाली कंधारात शेतकऱ्यांचा धडक मोर्चा. अतिवृष्टीग्रस्तांचा लढा, सरकारच्या निष्क्रियतेविरुद्ध धडक मोर्चा. धडक मोर्चानं दिला इशारा, हक्क न दिल्यास आंदोलन उग्र होईल. सरकारचे डोळे उघडण्यासाठी शेतकऱ्यांचा धडक मोर्चा. कर्ज, विमा, नुकसान भरपाई, शेतकऱ्यांच्या मागण्यांचा प्रचंड आवाज. आश्वासन नव्हे, हक्क हवा. कंधारमध्ये उसळला शेतकरी लढा. कंधार उपविभागीय कार्यालयावर बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी काढण्यात आलेला धडक मोर्चा हा फक्त आंदोलन नव्हतं, तर शेतकऱ्यांच्या सहनशक्तीचा बांध फुटलेला आवाज होता. लोहा कंधार तालुक्यातील असंख्य शेतकरी एकवटले आणि सरकारला थेट इशारा दिला, आमच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं तर हा लढा आणखी तीव्र होईल. अतिवृष्टी, ढगफुटी व निसर्गाच्या लहरींनी शेतकऱ्यांचे उरले सुरले संसार पाण्यासोबत वाहवून नेला. शेतमालाचं नुकसान, जनावरांची चारा पाणीची टंचाई, जमीन वाहून जाणं अशा संकटांनी शेतकरी उघड्यावर आलाय. परंतु सरकारकडून अजूनही ठोस उपाययोजना नाहीत. केवळ पंचनामे व आश्वासन एवढ्यावर शेतकऱ्यांचं आयुष्य चालणार नाही, हीच या मोर्चाची खरी हाक होती. मोर्चाच्या मागण्या सोप्या, सरळ व रास्त होत्या. प्रति एकर पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई, नदी नदी ओढ्यांनी वाहून गेलेल्या जमिनींसाठी प्रति एकर एक लाख रुपये भरपाई, संपूर्ण कर्जमाफी, पीक विम्याचा लाभ वेळेत व प्रामाणिकपणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करणे. हे मुद्दे सरकारला माहीत नाहीत का? माहीत आहेत, पण अंमलबजावणीच्या बाबतीत राज्य यंत्रणा जाणीवपूर्वक कुचकामी ठरतीये. यामुळे शेतकऱ्यांचा आक्रोश रस्त्यावर उतरतो आणि मोर्चाच्या रूपानं व्यक्त करतो. या आंदोलनाचं वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांची प्रचंड उपस्थिती. गावागावातून आलेले शेतकरी केवळ ऐकायला तयार नाही, तर लढायला तयार असल्याचं त्यांनी दाखवून दिले. व्यासपीठावरून दिलेला शेतकरी नेते माजी आमदार शंकरअण्णा धोंडगे यांचा इशारा हा फक्त राजकीय भाषण नव्हतं, तर शेतकऱ्यांच्या मनातील आक्रोशाचं प्रतिध्वनी होते. महाराष्ट्र सरकारसाठी हा मोर्चा डोळे उघडणारा धडा ठरायला हवा. शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं तर पुढील काळात हे आंदोलन आणखी उग्र स्वरूप धारण करेल, हे स्पष्ट दिसतंय. शेतकरी केवळ अनुदान व मदतीसाठी पुढे हात करत नाही, तर तो आपल्या हक्कासाठी जगण्यासाठी लढतोय. आज शेतकऱ्यांची सहनशक्ती संपत चालली आहे. सरकारनं आता तातडीनं व ठोस निर्णय घेऊन शेतकऱ्यांचा विश्वास परत मिळवायला पाहिजे. अन्यथा हा लढा फक्त कंधारपुरता मर्यादित राहणार नाही, तर संपूर्ण राज्यात पसरून जनाक्रोश रूपांतरित होईल. कर्जमाफी, नुकसान भरपाई, पीक विमा, शंकरअण्णा धोंडगे यांच्या मोर्चातून सरकारला इशारा. कंधार उपविभागीय कार्यालयावर शेतकऱ्यांचा धडक मोर्चा. हक्कांसाठी शेतकरी रस्त्यावर. शंकरअण्णा धोंडगे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार मोर्चा ठरला. जनतेचे मत न्यूज नेटवर्क, कंधार, नांदेड.
मागील आठवड्यामध्ये जे अतिवृष्टी झाली त्या अतिवृष्टीग्रस्तांच्या वतीने व संपूर्ण नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या वतीने आज आम्ही दोन्ही तालुक्याच्या शेतकऱ्याचा मोर्चा, संयुक्त मोर्चा आज उपविभागीय कार्यालयावर आणला. त्यामध्ये हजारो शेतकरी सहभागी झाले. आम्ही आत्ता सर्वांच्या वतीनं एक इथल्या अधिकाऱ्यांना निवेदनही दिलं आणि मागणी केली की येत्या दोन दिवसामध्ये तुम्ही तुमची संपूर्ण यंत्रणा, पंचनाम्याची असेल, सगळा आढावा घेणारी असेल, ही दोन दिवसात यंत्रणा चालू करावी, तातडीने चालू करावी, नाही तर आम्हाला दुसऱ्या मार्गाने जावं लागेल. वेळ पडली तर मी मुंबईलाही या सगळ्या अधिकाऱ्यांना आणि संबंधित सरकारच्या प्रतिनिधीलाही भेटेल, कारण हे ऐंशी वर्षातलं या भागातलं सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जास्त नुकसान आणि आपत्ती असलेलं भाग आहे. लोकप्रतिनिधी जर एक आठवडा होऊन या भागातले, या जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी जर त्याची दखल घेत नसतील किंवा जबाबदारी पाळत नसतील तर शेवटी आम्हाला मोर्चाच्या रूपाने इथं एकत्रित भावना व्यक्त करण्याशिवाय दुसरा काही मार्ग नव्हता. आज ते आम्ही व्यक्त केल्यात. त्यांना आम्ही दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे. दोन दिवसानंतर मग आम्ही वरच्या पातळीवरूनही आम्ही प्रयत्न करू, पण जोपर्यंत बळीराजाच्या आमच्या नुकसानग्रस्तांच्या पदरात नुकसान भरपाई किंवा मदत पडणार नाही तो काय तोपर्यंत आम्ही काही स्वस्थ बसणार नाही.
मुंबई गाठणार असं तुम्ही म्हटलंय, मुंबई गाठणार म्हणजे मोर्चा घेऊन जाणार का अण्णासोबत?
नाही नाही, माझी तेवढी इज्जत आहे. हां, मी मी एखाद्या एखाद्या बाबतीतलं जर गांभीर्य, जे कंधार लोहा तालुक्यामध्ये जे काही नुकसान झाले त्याचं जर गांभीर्य संबंधित विभागातल्या काही अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिलं तर नक्की ते मला मदत करतील.
कानात बोलणारे लोकप्रतिनिधी आहेत मतदारसंघात असं बोलले तुम्ही, म्हणजे काय त्याचा काय अर्थ?
सांगितलं ना, अजितदादाच्या कानात बोलणारे म्हणजे चिखलीकर साहेब आमदार आहेत. ते या पक्षातला माणूस त्या पक्षातला माणूस घेऊन येऊ काय दादा म्हणून कानात सांगतात. आमचं म्हणणं एकदा कानात कंधार लोहा तालुक्याच्या बळीराजाची येळ वाईट आहे, त्याच्यावर संकट आले, याच्यासाठी थोडं एक बार कानात बोलावं असं.